शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड व भारतीय जनता पक्षाचे खासदार अनिल बोंडे यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांचे आहे शहर पोलीस स्टेशनच्या आवारात आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंडे यांच्या विरुद्ध घोषणा देण्यात आला आमदार संजय गायकवाड व खासदार अनिल बोंडे यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी अशी घोषणे देण्यात आले तसेच राहुल गांधी तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हे असे देखील घोषणा देण्यात आला यावेळी काँग्रेसचे माजी जिल्हा अध्यक्ष ऍडव्होकेट संदीप पाटील सुरेश पाटील यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते लोकसभेतील विरोधी पक्ष नेते आणि आमच्या सर्वांचे नेते राहुलजी गांधी यांच्या संदर्भामध्ये बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी अतिशय आक्षेपार्ह आणि स्फोटक असं वक्तव्य केलेलं आहे राहुल गांधींची जीप कापून जो आणेल त्याला अकरा लाख रुपये देऊ असं जे वक्तव्य केलं आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही चोपडा शहर पोलीस स्टेशनला चोपडा तालुका व शहर काँग्रेसचे सगळे पदाधिकारी कारकिर्द म्हणलो खरं म्हणजे पाहता आता महाराष्ट्रातलं वातावरण यापूर्वी खूप चांगलं होतं सत्ताधारी पक्ष असो विरोधी पक्ष असो मुद्द्यांवर विरोध करायचे पण एकमेकाबद्दल आदरानेच बोलायचे गेल्या पाच दहा वर्षामध्ये महाराष्ट्रातलं वातावरण अतिशय खालच्या पातळीला गेलेलं आहे वैयक्तिक शत्रु संदर्भ शत्रुत्व तयार होईल अशा पद्धतीने मोठमोठे नेते बोलायला लागलेले आहेत आणि सगळ्यात वाईट म्हणजे ज्यावेळेला खासदार अनिल बोंडे बोलतात की राहुलजींना चटके दिले पाहिजे जिभेला खासदार माणूस ज्यावेळा असं बोलतो त्यावेळेला त्यांचा बोलवता धनी कोणीतरी वेगळा आहे अशी शंका यायला जागा आहे आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने चाललेलं आहे त्याच्यातून महाराष्ट्रामध्ये दुबळी निर्माण होते जाती जाती धर्मा धर्मामध्ये भांडणं लागतील अशा पद्धतीने सत्ताधारी पक्षाकडूनच प्रयत्न होतो आहे असं आता सगळीकडे चर्चा होऊन राहिलेली आहे मला असं वाटतं की या लोकांनी ज्यांनी वक्तव्य केलं आहे आमदार संजय गायकवाड असतील खासदार अनिल बोंडे असतील यांच्या लोकांनी त्यांना जागीच जाप लावला पाहिजे त्यांना जाहीर खडसावलं पाहिजे की भविष्यात असं तर त्यांनी कोणी बोलू नये आणि ह्या अशा बोलण्यामुळे महाराष्ट्रामध्ये आता वातावरण खूप वाईट होऊन चाललेलं आहे याचा निषेध करावा तेवढा कमी आहे आम्ही सर्वजण राहुलजी गांधींच्या मागे खंबीरपणे उभा आहोत राहुलजींच्या केसालाही कुणी हात लावला तर ता त्याला त्याने त्याचा विचार करावा असं या ठिकाणी आम्ही नमूद करतो भयासाहेब त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी काय आपली मागणी आहे आम्ही आताच निवेदन दिलेलं आहे की या दोघांवर रित गुन्हा दाखल व्हावा एफ आय आर दाखल व्हावी आणि त्यांना अटक व्हावी अशी आमची सर्वांची मागणी आहे